संसदेत केलेल्या खासदारांच्या निलंबनाच्या निषेधार्थ आज छत्रपती संभाजनगरमध्ये इंडिया आघाडीतील सर्वच पक्षाच्या वतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासह केंद्रातील भाजप सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करीत निदर्शने करण्यात आली आहे यावेळी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि माजी आमदार कल्याण काळे हे उपस्थित होते त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे बघूयात आपल्या आपल्या देशाच्या सर्वोच्च सभागृह जे संसद आहे त्याच्यावर हल्ला झाल्यानंतर जर सभागृहामध्ये खासदार आपलं मत मांडत असतील आणि सरकारला जा विचारत असतील की आपल्या सुरक्षेच्या या चिनड्या कशा उडायला लागल्या याच्यावर मात्र आपलं स्वतःचा अभ्यास झाकण्याकरता एकशे शेचाळीस खासदाराला निलंबन करण्यात आलं याचा अर्थ असा होतो की स्वतःचा अपेक्ष लपवण्याकरता जर सभागृहात आमच्या विरोधात कोणी तोंड उघडत असेल तर त्याची मुस्कटदाबी करायची आणि लोकसभे या लोकसभेमध्ये लोकशाहीचा गळा घोटायचा या भूमिकेतून हे सरकार वागणार असेल तर जरी तुम्ही आम्हाला सभागृहामध्ये निलंबित केलं असेल तर आम्ही जनतेच्या सभागृहात जाऊ आणि जनतेकडून न्याय मागू आणि म्हणून इंडिया आघाडीच्या वतीने सर्व घटक पक्षांनी आज या ठिकाणी त्याचा निषेध करण्याच्या दृष्टीने ते निषेध आंदोलन आहे धन्यवाद शेचाळीस खासदारांचं निलंबन पार्लमेंटमध्ये झालेलं आहे ही अतिशय देशविरोधी कृती आहे जे लोक देशाच्या सुरक्षिततेविषयी बोलू इच्छितात तर त्यांनाच बोलू दिलं नसं बोलू दिलं जात नसेल स्वतःचं अपयश लपविण्यासाठी दोन चार लोक येतात काय संसदेमध्ये घुसतात काय याचा अर्थ तुम्ही संसद सुरक्षित ठेवायला जर सक्षम नाही तर देश काय सुरक्षित ठेवणार मला वाटतं कालच्या घटनेतून हे दिलं की काल अतिरेक्यांनी के हल्ला केला पाच जवानाचा बळी गेलेला आहे आणि मागच्या आठवड्यातला हा दुसरा हल्ला आहे आणि पण याच्याविषयी आवाज उठवणाऱ्या संसद सदस्याची भूमिका न ऐकता त्यांना निलंबित करणं वाटतं ही हुकुमशाही आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना निर्माण केलेली त्या घटनेच्या नुसार जर दहा दहा वीस वीस पंचवीस पंचवीस लाखाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या खासदारांना बोलू दिलं जात नसेल त्यांच्या भावनेचा अपमान कदा केला जात असेल तर भले संसदेमध्ये त्यांना बोलू नका देऊ पण संसदेच्या बाहेर आमचा आवाज कोणी थांबवू शकत नाही आणि हा आवाज रस्त्यावर उतरून समस्त इंडिया आघाडीनं या छत्रपती संभाजीनगरात आज व्यक्त केलेला आहे